चांदवड येथील सोमवार पेठेमधील सराफ दुकानामधनं सोन्याची अंगठी चोरणाऱ्या संशयितास चांदवड पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत शहरामधील सोमवार पेठेमधील सराफ व्यावसायिक हेमंत रवींद्र खरोटे यांनी चांदवड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. शनिवारी 11 जानेवारी रोजी सकाळी 11च्या सुमारास त्यांच्या सोमवार पेठेमधील राम ज्वेलर्स या दुकानामध्ये सोन्याची वस्तू खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकानं आणखी सोनं दाखवा असं म्हणून लबाडीनं समोर ठेवलेल्या सोन्याच्या वस्तूंमधील एक 43,300 रुपये किमतीची 5 ग्रॅम 40 मिली वजनाची सोन्याची अंगठी चोरून नेली आहे. ही घटना दुकानामधील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तसेच अंगठीची चोरी झाल्याचे दुकान मालक खरोटे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये माहिती दिली. या प्रकरणी पोलिसांनी शिताफीनं तपास करून संशयित किशोर रघुनाथ आहेर याला अटक केली आहे. त्याच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल झाला. याबाबत अधिक तपास पोलीस नाईक स्वप्नील जाधव हे करतायत. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.